तर हिंजवडी परिसरामध्ये पाणी साचल्याचा व्हिडिओ सुप्रिया सुळेंनी शेअर केलेला आहे. हिंजवडी फेज 2 परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. अनेक भागामध्ये जोरदार पावसामुळे पाणी साचलेलं आहे. MIDCने याबाबत तातडीनं लक्ष घालून तिथं भविष्यात पाणी साठून नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्याची गरज आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय एक्सपोज केले आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. हिंजवडी फेज 2 परिसरातील रायन इंटरनॅशनल स्कूल जवळ आणि इतर अनेक भागामध्ये जोरदार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. या भागात पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था आहे की नाही अशी शंका येते. इथल्या नालेसफाईसारखी कामं वेळेत होण्याची गरज आहे, परंतु ही कामं वेळेत झालेली दिसत नाहीत. MIDCने याबाबत तातडीनं लक्ष घालून इथं भविष्यात पाणी साठून नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्याची गरज आहे असं सुप्रिया सुळे खासदार यांनी एक्सपोज केलेली आहे.